आज दिनांक 10/2/2023 24 रोजी पत्रकार परिषदेमध्ये बोलविल्याबद्दल सर्व पत्रकार व मीडियावाले व अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे कार्यकर्त्याच्या संदर्भात आपण आज पत्रकार परिषद बोलवलेली आहे. पण पत्रकार परिषदेच्या संबंधित विषयाबद्दल मी असं विनंती करतो की मी दिनांक अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीच्या अंतर्गत 24/1/2024 रोजी मुख्यमंत्री भारत यांच्या कार्यालयात व पोलीस महासंचालक कार्यालय महाराष्ट्र राज्य मुंबई व पोलीस जिल्हाधिकारी कार्यालय धाराशिव व पोलीस भूमी अभिलेख भूमी अभिलेख औरंगाबाद आपलं उस्मानाबाद धाराशिव व पोलीस अधीक्षक पोलीस यावरील मी विविध मागण्यासाठी धाराशिव जिल्ह्यातील दिनांक 13/2/2023 आमरण उपोषण करण्यासंदर्भातील आपण आज रोजी पत्रकार परिषद बोलवलेली आहे. त्या पत्रकार परिषदेमध्ये आम्ही असे विषय मांडलेले होते की अनेक वेळा मी गेल्या 26/5/2023ला लोहारा तहसील कार्यालयासमोर उपोषण बसलेलो होतो. त्या उपोषणामध्ये त्यांनी असं सांगितलं की भूमी अभिलेख यांनी आम्ही तुम्ही आमच्या धाराशिव जिल्ह्यातील लोहारा तालुक्यातील रुद्रवाडी गावातील पुनर्वसन संपादन जमीन केलेल्या संदर्भातील गट क्रमांक 579 क्षेत्र 5 हेक्टर 58 जमीन ही मुद्दे केलेली संपादन केले होते, परंतु एका शेतकरी नागेश दुधा शिंदे यांनी ह्या शेतकऱ्यांनी अतिक्रमण करून केले होते. परंतु भूमी अभिलेख यांनी असे सांगितले की तुम्ही पैसे भरा आणि आम्ही हद्द कायम करून देऊ. तर पैसे भरून घेतले, पावती भरून घेतले, परंतु आतापर्यंत अद्याप केलेलं नाही. तिथले जिल्हा परिषद शाळा या विभाग यांनी शाळा पाहिली होती नागेश दुधा शिंदे यांनी, तर जिल्हा शिक्षण विभाग यांनी त्या त्या टायमाला आपल्याला कारवाई त्याप्रमाणे कारवाई केली नाही, आतापर्यंत केली नाही व शासनाचे नुकसान केले, भरपाई केली नाही. नंबर 2, नंतर आम्ही माहितीच्या अधिकारमध्ये 2005च्या अंतर्गत कायद्याच्या अंतर्गत आम्ही माहिती सर्व आपल्या धाराशिव जिल्ह्यातील कळंब, भूम, परंडा, वाशिम, उमरगा, लोहारा, तुळजापूर या तालुक्यातील कर्मचारी अधिकारी सज्जावर निवासस्थानी राहत असलेली माहिती मागितली होती, परंतु ती माहिती न दिल्यामुळं आम्ही परत जनमाहिती अधिकाऱ्यांनी आदेश दिले, ज्या ज्या अर्जाप्रमाणे त्यांनी माहिती उपलब्ध करून द्यावं. परंतु इतर तालुक्यातील कोणत्याही तालुक्यात त्यांनी आम्हाला माहिती उपलब्ध न दिल्यामुळं मी पोलीस धारा 7, 8 सारा उल्लंघन केल्यामुळे 154 याच्यात गुन्हा दर्ज करावा म्हणून मी पोलीस अधीक्षक उस्मानाबाद धाराशिव व पोलीस उपनिरीक्षक लोहारा तालुका यांच्याकडे तक्रार केली होती, परंतु त्यांनी कसलीही आतापर्यंत दखल घेतली नाही. त्या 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 कारणातून मी औरंगाबाद सुपरिटेंडंट याच्याकडे सुद्धा तक्रार केली, महासंचालकाकडे तक्रार केली, परत मुख्यमंत्री यांच्याकडे कार्यालयात तक्रार केली, परंतु यांनी कसलीही दखल न घेतल्यामुळं मला ह्या सगळ्याच्या आम्ही अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीच्या संघर्षात अंतर्गत आम्ही ही उपोषण ठरवलेलं आहे. आमच्या मागण्या उपोषणात मागणी केलेली आहे. मग मुद्दा माहिती मागणी केलेली आहे. 1 नंबर 1 पोलीस अधीक्षक माहिती अधिकार प्राप्तीनुसार जिल्हा परिषद उस्मानाबाद येथील सर्व तालुक्यातील कर्मचारी अधिकारी सजावर राहत नसलेली माहिती न दिल्यामुळे 154 वर गुन्हा दाखल करावा. नंबर 2 पोलीस स्टेशन लोहारा तहसील कार्यालय पंचायत समिती व इतर जिवळी ग्रामपंचायत दक्षिण जिवळी यांच्या विरोधात अनेक मी माहितीचे अधिकारी पुरावे देऊन सुद्धा दखल 154 प्रमाणे त्यांना गुन्हा दाखल करत नाहीत. नंबर 3 भूमी अभिलेख भूमी अधिक आदेश व भूमी अभिलेख गट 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 क्रमांक 579 क्षेत्र 5 हेक्टर महाराष्ट्र शासन पुनर्वसन विभाग संपादक हद्द कायम करत नाहीत, ते कारण करावं. नागेश देवदास शिंदे जिल्हा परिषद शाळा पाले यांनी गट विकास अधिकारी दिनांक 15/6/2000 पंचनाम्यानुसार फौजदारी गुन्हा दाखल करत नाहीत व RTI कार्यकर्त्यांना संरक्षण 8/3/2028 शासनाच्या परिपत्रकाप्रमाणे सुद्धा असून सुद्धा ती संरक्षण देत नाही, ते संरक्षण मिळावं. या संदर्भातील मी सर्व पुरावे सादर केलेले आहे आणि या संदर्भात आम्ही 13/2/2023 रोजी आमरण उपोषण जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बसत आहे.
आपलं परिचित आहे, काय काय नाव आहे आपले?
माझं नाव पंचाक्षरी कृष्णा चव्हाण.